आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकरांना मानवंदना. उल्हासनगर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त उल्हासनगरमध्ये मोठ्या उत्साहात अभिवादन करण्यात आले. कॅम्प नंबर 4 येथील सुभाष टेकडी परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देऊन आदरांजली वाहण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने शिस्तबद्ध पद्धतीने मानवंदना देण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण केले. प्रमुख पदाधिकारी उपस्थित. या अभिवादन कार्यक्रमाला विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात प्रामुख्याने भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे, सरचिटणीस संदीप उबाळे, उल्हासनगर तालुका महिला अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, उपाध्यक्ष देविदास कांबळे तसेच प्रल्हाद पंडित हे उपस्थित होते. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी देखील उपस्थित राहून अभिवादन केले. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीचे सदस्य रावसाहेब खराते आणि रावसाहेब वाघ यांच्यासह दिवाकर खळे, रमेश निकम, सुनील इंगळे, निशांत कांबळे, प्रकाश इंगळे, विशाल म्हस्के, उदकांत पगारे, रवी निकम आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या पवित्र दिवशी उल्हासनगरमधील समाज बांधवांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना पुन्हा एकदा दृढ करण्याचा संकल्प केला. JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे प्रतिनिधी अशोक शिरसाट यांनी ही माहिती दिली आहे.
सर्वच राजकीय, सामाजिक, धार्मिक चळवळीच्या सर्वांना आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.